बातमी पाहूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ समाजसेवक Anna Hazare यांना व्हिडीओ कॉलवर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. अण्णांनी शंभरी पार करावी अशा सदिच्छा शिंदे यांनी व्यक्त केल्या.
आपला आशीर्वाद, मार्गदर्शन असंच लाभत राहू द्या.
तर
खूप खूप शुभेच्छा.
अण्णा यांनी शिंदेंच्या शुभेच्छा स्वीकारलेल्या आहेत.
आपलं आरोग्य चांगलं राहू द्या आणि शतायुषी व्हा, शतायुषी, शतक शतक. आपला आशीर्वाद, मार्गदर्शन असंच लाभत राहू द्या. खूप खूप शुभेच्छा. आपलं आरोग्य चांगलं राहू द्या
आरोग्य चांगलं राहू.
आणि शतायुषी व्हा, शतायुषी व्हा, सेंचुरी मारा. खूप खूप शुभेच्छा. हो, निरोगी ठेवणार परमेश्वर. तुमचं लोकांना, समाजाला गरज आहे, राष्ट्राला तुमची गरज आहे.
ते बोलतायत.
राष्ट्राला गरज आहे तुमची. 100 वर्ष पूर्ण करा असं शुभेच्छा देतो.
आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. खूप खूप शुभेच्छा.
नाही.
धन्यवाद.
चला.